सोलापूर महानगरपालिकेतील दहा स्वीकृत सदस्यांच्या निवडीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं असून भाजपमध्ये जोरदार हालचाली सुरू आहेत. दहापैकी नऊ जागा भाजपच्या वाट्याला जाणार असून एक जागा एमआयएमला मिळणार आहे. भाजपच्या नऊ सदस्यांपैकी आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या शिफारशीनुसार प्रत्येकी दोन असे एकूण चार सदस्य निश्चित होणार असल्याची चर्चा आहे. उर्वरित पाच सदस्यांची निवड पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या शिफारशीवरून होणार असल्याची माहिती मिळत आहे. चर्चेत असलेल्या नावांमध्ये रोहिणी तडवळकर, मनीष देशमुख, अविनाश महागावकर, पद्माकर काळे यांचा समावेश आहे. याशिवाय सुधा अळ्ळीमोरे, साधना संगवे, धनराज आनंदानी, केदार उंबरजे, जयवंत थोरात, सूरज प्रतापसिंह चव्हाण, भुतडा, सतीश कुदळे आणि हेमंत पिंगळे यांचीही नावे चर्चेत आहेत. आज सकाळी अकरा ते दुपारी दीड या वेळेत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल होणार असून अंतिम क्षणापर्यंत कोणाला संधी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.